वास्तूनुसार घरात आर्थिक समृद्धी यावी यासाठी काही गोष्टी टाळायला हव्यात. या चुका टाळल्यास आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा वाढते आणि पैशाची बचत होते व पैशात वाढ होण्यास म्हणजेच पैसा घरात येण्यास मदत होते. तर पहिली गोष्ट आहे मुख्य दरवाजाशी संबंधित चुका. आपण अशा कोणत्या चुका करतो की ज्या मुख्य दरवाजाशी संबंधित आहे? पहिली गोष्ट म्हणजे मुख्य दरवाजा स्वच्छ आणि आकर्षित ठेवावा. तो मोडलेला किंवा ओरखडे असलेला असू नये. दरवाजावर जळलेल्या दिव्याऐवजी उजळ दिवे लावावे किंवा मुख्य दरवाजाच्या समोर कचऱ्याची पेटी किंवा अडथळा असू नये, म्हणजे चप्पल बुटे असू नयेत. घरातील गोंधळ आणि अस्वच्छता. घरात नको असलेल्या वस्तू, तुटलेल्या वस्तू, बंद घड्याळी आणि जुन्या गोष्टी ठेवू नका. गादीखाली किंवा बेडखाली सामान ठेवणे टाळावे. विशेषतः उत्तर आणि ईशान्य दिशेला अस्वच्छता किंवा जड सामान ठेवू नये. पैसे आणि तिजोरीशी संबंधित चुका, या गोष्टी टाळाव्यात. तिजोरी दक्षिणेकडे लावणे, तिचे दरवाजे उत्तर दिशेला उघडणारे असावेत. तिजोरी किंवा पैसे ठेवण्याची जागा नेहमी स्वच्छ आणि व्यवस्थित ठेवावी. तिजोरीत किंवा पाकिटात लक्ष्मीची प्रतिमा किंवा कमळ ठेवल्यास धनवृद्धी होते. स्वयंपाकघराशी संबंधित काही चुका आणि त्या संबंधित पाण्याशी संबंधित चुका आहेत, त्या टाळाव्या. घरातील म्हणजे स्वयंपाकघर आग्नेय कोपऱ्यात असणे उत्तम. तसे नसल्यास लाल रंगाची वस्तू आग्नेय कोपऱ्यामध्ये ठेवावी. गॅस, शेगडी, सिंक एकमेकांच्या संपर्कात नको, कारण अग्नी आणि पाणी यांचा संघर्ष निर्माण होतो व वास्तुदोष तयार होतो. घरात गळके नळ किंवा संडास पाणी, सांडपाणी साचलेले असेल तर ते पैशाचे नुकसानास कारणीभूत ठरते. शयनकक्षाशी संबंधित चुका म्हणजेच बेडरूमशी संबंधित चुका. बेडरूममध्ये आरसा असेल तर झोपताना तो ती झोपेच्या दिशेला नसेल याची काळजी घ्यावी. म्हणजे झोपताना तो आपल्या तोंडासमोर यायला नको. पायांनी दक्षिणेकडे आणि डोक्याने उत्तर किंवा पूर्वेकडे असे झोपायला हवे. पलंगाखाली नकारात्मक ऊर्जा वाढवणाऱ्या वस्तू जसे जुने कपडे, कागदपत्रे, भंगार, रद्दी सामान असे ठेवू नये. देवघराशी संबंधित चुका. देवघर उत्तर दिशेस, पूर्व दिशेस असावे व ते स्वच्छ असले पाहिजे. पूजाघरात तुटलेली मूर्ती किंवा देवाची प्रतिमा नको. तुटलेली देवाची पुस्तकेही नको. पूजेचे दिवे आणि धूप पश्चिम किंवा दक्षिण दिशेला न लावता पूर्व आणि उत्तर दिशेला लावावी. घरातील प्रकाश आणि वायुविजन म्हणजेच खिडक्यावर दरवाजे आणि पुरेसा येणारा प्रकाश. घरात पुरेसा सूर्यप्रकाश येत नसेल तर आर्थिक अडचणी निर्माण होऊ शकतात. रात्री झोपताना घरात संपूर्ण अंधार करून झोपू नका. बारीकसा मंदसा प्रकाश सुरू ठेवावा. बाहेरच्या ऊर्जेशी संबंधित काही गोष्टी. घराच्या प्रवेशद्वारासमोर काटेरी झाडे किंवा कचरा असू नये. घराबाहेर तुटलेली पायरी किंवा रंग उडालेली भिंत असल्यास ती त्वरित दुरुस्त करून घ्यावी. घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर स्वस्तिक, ओमकार, ओम किंवा लक्ष्मी पदचिन्हे असावी. वरील वास्तुशास्त्रीय नियम पाळल्यास घरात पैशाची टिकवणूक राहते आणि वाढ होण्यास मदत होते.